The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्स्पो एकतीस मे ते दोन जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. मासमा महा expo, New Agriculture Ground, Shivajinagar, Pune. Phone number nine three zero nine one six seven nine four seven. Lok Sabha निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होत आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातील चोपडा विधानसभा मतदारसंघासाठी मतदान व्यवस्थित, भयमुक्त वातावरणात व्हावं तसंच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मतदान प्रक्रियेसाठी एकवीस पोलीस अधिकारी, तीनशे अठ्ठ्याऐंशी पोलीस कर्मचारी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी होमगार्ड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्था तसंच सोशल मीडियावर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. कायदा व सुव्यवस्था तसंच सोशल मीडियाचा गैरवापर करणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं पोलीस विभागीय अधिकारी कुणाल सोनावणे यांनी सांगितलं.
एकवीस अधिकारी, तीनशे अठ्ठ्याऐंशी पोलीस कर्मचारी, दोनशे एकोणऐंशी होमगार्ड असा एकूण बंदोबस्त आपण लावण्यात आलेला आहे. आणि सर्व आता त्याचं बूथवर त्यांना ड्युटी पासेस देऊन आपण रवाना करत आहोत. आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने जे काय असेल प्रतिबंधात्मक कारवाई, सर्व प्रकारच्या उपाययोजना आपण केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने सर्व पूर्वतयारी आपली झालेली आहे.
तर निवडणुकी.